चेहऱ्यावरचे नको असलेले केस वॅक्सिंगने काढले की स्किन ब्राईट दिसते, त्याचसोबत चेहरा एकदम क्लिअर दिसतो आणि चेहऱ्यावरचं टॅनिंगसुद्धा निघून जातं आणि स्किन एकदम स्मूथर होतेच. त्याचसोबत चेहऱ्यावरती व्यवस्थित मेकअप करता येतो, स्किन केअर करता येतं आणि वॅक्सिंगचा असा फायदा होतो की पुन्हा रिग्रोथ जी आपली असते ती लवकर होत नाही, म्हणजे केस पुन्हा उगवायला वेळ लागतो. त्यामुळे अ-, अगदी महिनाभरासाठी किंवा पंचेचाळीस दिवसांसाठी मुली फ्री होऊन जातात. त्याचमुळे बऱ्याच मुली चेहऱ्यावरती Waxing करणं प्रेफर करतात. पण Waxing जर योग्य पद्धतीने केलं नाही तर त्याचे दुष्परिणाम स्किनला होऊ शकतात आणि बऱ्याच मुलींना वॅक्सिंगमुळे साईड इफेक्टसुद्धा झालेले आहेत किंवा बऱ्याच मुलींच्या बाबतीत असं होतं की जेव्हा त्या पहिल्यांदा Waxing करायला जातात पार्लरमध्ये तेव्हा स्किनला त्यांच्या खूप जास्त प्रमाणात त्रास होतो. त्यामुळे Waxing करताना योग्य ती काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते योग्य पद्धतीने करून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे Waxing करण्याआधी आणि Waxing केल्यानंतर नेमकी कोणती काळजी घ्यावी जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. आता Waxing करण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की Waxing हे सर्वांना सूट होत नाही, त्यामुळे ही जी केस आहे ती ट्रायल अँड एररची आहे. आता मी पण face waxing ट्राय केलं आहे आणि मला पर्सनली ते सूट झालं नाही. माझा चेहरा अक्षरशः भरून गेला होता पिंपल्सने Waxing केल्यानंतर, त्यामुळे मी पुढे Waxing करणं अवॉइडच केलं. त्यामुळे हे स्किन टू स्किन डिपेंड करतं, कोणाला ते सूट करतं कोणाला सूट करत नाही. त्यामुळे एकतर तुम्ही काय करू शकता, Waxing जर तुम्ही करण्यासाठी प्लॅन करताय तर आधी तुम्ही पॅच टेस्ट करून घेऊ शकता. आता हे सुद्धा खूप सब्जेक्टिव्ह आहे, कारण तुम्ही ज्या सॅलॉनमध्ये जाता, तुम्ही जर समजा एखाद्या सॅलॉनमध्ये रेग्युलर बेसिसवरती जात असाल आणि तुमची तिथे ओळख असेल चांगली, तर तुम्ही त्यांना विचारू शकता की बाबा मला एक पॅच टेस्ट करून देता का. पॅच टेस्ट केल्यावरती तुम्हाला समजेलच की Waxing तुम्हाला सूट होतंय की नाही आणि मग पुढे तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला ते कंटिन्यू करायचंय की नाही. आता पॅच टेस्ट म्हणजे काय, स्किनच्या ना थोड्याशा भागात म्हणजे इथे वगैरे तुम्ही त्यांना थोडंसं Waxing करून द्यायला सांगू शकता आणि मग त्यानंतर तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी वगैरे जर तिथे तिथल्या स्किनला त्रास झाला, तिथे फोड वगैरे आले तर मग समजून जा की तुम्हाला Waxing सूट होत नाही आहे आणि मग पुढे ते करणं अवॉइड करा. पण तुम्हाला काहीच त्रास नाही झाला तर तुम्ही फुल face wax करून घेऊ शकता. बरं, पॅच टेस्ट करणं जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्हाला माझ्यासारखंच करावं लागेल, तुम्हाला एकदा Waxing करून बघावं लागेल. जर का तुम्हाला साईड इफेक्ट झाले तर मग सोडून द्या, साईड इफेक्ट्स नाही झाले तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. आता नेमकी काळजी काय घ्यावी ते पाहूयात. तर सर्वात पहिले Waxing करण्यापूर्वी मेक शुअर करा की तुमचा चेहरा व्यवस्थित क्लीन आहे. कोणताही मेकअप, कोणतीही पावडर, कोणतीही कोणताही कोणत्याही प्रकारचा मेकअप चेहऱ्यावरती असू नये. Waxing करण्यापूर्वी स-, स्वच्छ चेहरा धुवून घ्या. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे Waxing करण्यापूर्वी तुमचं सॅलॉन हायजेनिक आहे का, त्या ज्या वस्तू वापरतायत त्या व्यवस्थित क्लीन केलेल्या आहेत का, हे तुम्ही मेक शुअर करा, कारण जर का तुम्ही ज्या सॅलॉनमधून किंवा पार्लरमधून Waxing करताय ते लोक जर हायजिनिक नसतील, हायजीन मेंटेन करत नसतील तर त्याचा तुमच्या स्किनला त्रास होऊ शकतो, इन्फेक्शनसुद्धा होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे Waxing करण्याच्या आधी ना चेहऱ्यावरती पावडर लावली जाते, तर मेक शुअर करा की ती पावडर ते लोक तुमच्या चेहऱ्यावरती लावताय, कारण की काय होतं, जेव्हा तुम्ही पावडर लावता ना चेहऱ्यावरती तेव्हा त्या वॅक्सचा संबंध थेट तुमच्या स्किनशी येत नाही. केसांना ते wax प्रॉपरली लागतं आणि मग ते wax करताना सुद्धा सोपं होऊन जातं. त्यामुळे त्यामुळे पावडर लावून मगच Waxing केली जाते याची काळजी घ्या. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी व्यक्ती wax करते ती एक्सपर्ट असावी. कोणत्याही नवख्या एक्सपर्टकडून तुम्ही Waxing करू नका, कारण तुमच्या चेहऱ्याचा प्रश्न आहे. त्यामुळे प्रॉपरली ट्रेंड अशीच स्टायलिस्ट किंवा एक्सपर्ट तुम्ही निवडा तुमच्या फेस वॅक्सिंगसाठी. त्याचसोबत स्किन जास्त खेचली जाऊ नये याची काळजी घ्या, कारण की जेव्हा स्किन खूप जास्त प्रमाणात खेचली जाते ना तेव्हा एकतर त्रास होतो, त्याचसोबत ना कालांतराने स्किन सैल पडायला लागते. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की प्रॉपर जी एक्सपर्ट असेल, जी त्या पार्लरची ओनर असेल, जिच्यावर तुमचा विश्वास असेल तिच्याकडूनच तुम्ही Waxing करून घ्या. काही बऱ्याचदा असं होतं की नवीन मुली पार्लरमध्ये येतात ज्यांना जास्त एक्सपिरियन्स नसतो आणि त्यांच्याकडून आपण ती सर्व्हिस करून घेतो. असं नाही म्हणत की आम्ही त्यांच्याकडून नाही करून घ्यायची, ऑफकोर्स काही वेगळ्या गोष्टी असतील त्या तुम्ही त्यांच्याकडून करून घेऊ शकता, पण जिथे तुमच्या चेहऱ्याचा प्रश्न असतो, जिथे असा प्रश्न असतो की ती गोष्ट जर चुकीच्या पद्धतीने केली तर तुमची स्किन खराबसुद्धा होऊ शकते, आयब्रॉजसारखी गोष्ट किंवा वॅक्सिंगसारखी गोष्ट, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत रिस्क घेऊ नका. प्रॉपर ट्रेंड व्यक्तीकडूनच ती सर्व्हिस घ्या. आता Waxing करण्यापूर्वी नेमकी काय काळजी घ्यायची हे मी तुम्हाला सांगितलंय. Waxing केल्यावरती काय काळजी घ्यायला हवी हे आपण आता जाणून घेऊयात. सो Waxing केल्यावरती सर्वात पहिले तर घरी गेल्यावर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. तुम्ही फेसवॉश वगैरे वापरला नाही तरी चालेल, स्वच्छ पाण्याने फेसवॉश धुवून घ्या. हवं तर चेहऱ्यावरून गुलाब पाणी फिरवून चेहऱ्याला तुम्ही क्लीन करा. त्यानंतर चेहऱ्यावरती बर्फ फिरवा, कारण Waxing केल्यावरती स्किन खेचली जाते आणि थोडीशी ती सेन्सिटिव्ह होते. त्यामुळे बर्फ फिरवल्यामुळे चेहऱ्यावरचा जो लालसरपणा आहे किंवा स्किन जी तुमची इरिटेट झालेली असेल ती सूद आणि कामडाऊन होण्यामध्ये मदत होईल. त्यानंतर नेक्स्ट स्टेप म्हणजे तुम्ही चेहऱ्यावरती छान ॲलोवेरा जेलचा लेप लावा. कोणतंही मॉइश्चरायझर वगैरे तुम्हाला लावायची गरज नाहीये. नॉर्मल ॲलोवेरा जेल चेहऱ्यावरती लावा आणि चांगला थर तुम्ही चेहऱ्यावरती लावा, कारण ॲलोवेरा जेल ना स्किन जी इरिटेट झालेली असते ना त्याला सूद करतं, स्किन हील होण्यामध्ये मदत होते आणि कोणताही साईड इफेक्ट ॲलोवेरा जेलचा नाही आहे. त्यामुळे छान ॲलोवेरा जेल तुम्ही लावा, याने स्किन मॉइश्चराईजसुद्धा होईल आणि ती सूद आणि हील होण्यामध्ये सुद्धा मदत होईल. Waxing केल्यावरती बाहेर जाऊ नका, म्हणजे तुम्ही जर दिवसा Waxing करताय तर लगेच उन्हात जाऊ नका.
ते अवॉइड करा. त्याचसोबत ज्या दिवशी तुम्ही Waxing करताय त्या दिवशी तुमच्या स्किनला रिलॅक्स होऊ द्या. मेकअप करू नका Waxing केल्या केल्या, कारण की याने स्किनला खूप जास्त प्रमाणात त्रास होऊ शकतो. जास्त स्किन केअर करायच्या भानगडीत पडू नका. जसं मी सांगितलं, नॉर्मल ॲलोवेरा जेलचा थर चेहऱ्यावरती राहू द्या आणि तो तुमची स्किन हील होऊ द्या. त्यामुळे तुम्हाला मेकअप करायचं नाही आहे, कोणतंही स्किन केअर करायचं नाही आहे. प्रेफरेबली संध्याकाळी, संध्याकाळच्या दरम्यान म्हणजे पाच नंतर वगैरे Waxing करणं प्रेफर करा, म्हणजे रात्रभरात तुमची स्किन हील होईल आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही रेग्युलरली जे काही स्किन केअर करताय, ऑल्सो नेक्स्ट डेसुद्धा असं कुठलाही ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट जसं की सॅलिसिलिक ॲसिड, ग्लायकॉलिक ॲसिड वगैरे हे सगळं Waxing नंतर दोन दिवस तरी वापरणं अवॉइड करा. तुम्ही नॉर्मल मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन चेहऱ्यावरती वापरू शकता. ऑल्सो अजून एक महत्त्वाची गोष्ट, Waxing केल्यावरती जर तुम्हाला जास्त प्रमाणात पुरळ आले, फुटकुळे आल्या, रॅ रॅशेस उठले किंवा तुम्हाला वाटते की बाबा माझी स्किन खराब वाटते, तर घरी घरच्या घरी कोणत्याही क्रीम्स वगैरे वापरत बसू नका. थेट डॉक्टरकडे जा, डॉक्टरांना कन्सल्ट करा, डॉक्टर जी तुम्हाला ट्रीटमेंट देत आहेत ते घ्या आणि नेक्स्ट टाईमपासून Waxing करणं तुम्ही अवॉइडच करा. आणि जर तुम्हाला Waxing सूट होत असेल तर मी जे सांगितले त्या पद्धतीने काळजी घेऊन तुम्ही Waxing करा. अशा पद्धतीने Waxing करताना नेमकी कोणती काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. lokmat sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा lokmat sakhi.